कोथिंबीर हे एक कमी कालावधी आणि कमी खर्चात येणारं पीक असल्यामुळं शेतकऱ्यांना यातून चांगला नफा उरतो. त्यामुळं भरपूर शेतकरी उन्हाळ्यातही कोथिंबीरीची लागवड करतात, पण उन्हाळ्यामध्ये म्हणावं तसं उत्पादन कोथिंबीरीचं निघत नाही. तर उन्हाळ्यातही कोथिंबीरीचं भरपूर उत्पादन निघावं यासाठी आपण उन्हाळी कोथिंबीरीचं कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाच्या लागवडीसाठी जमीन कशा पद्धतीची असली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जर कोथिंबीर लागवड करत असाल तर पाण्याची सोय असेल तर आपण कुठल्याही जमिनीमध्ये कोथिंबीरीची लागवड करू शकता. साधारणपणे मध्यम भारी किंवा भारी जमीन आपण शक्यतो निवडावी. जर हलकी जमीन असेल तर पाण्याचं आपल्याला तिथे योग्य पद्धतीनं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर हे झालं जमिनीबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर लागवडीच्या किंवा पेरणीच्या वेगवेगळ्या पद्धती प्रचलित आहेत. त्यामध्ये पहिली एक चांगली पद्धत म्हणजे आपण सपाट वाफ्यामध्ये बी फेकून कोथिंबीरीची लागवड करू शकता. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची पद्धत म्हणजे आपण सऱ्या पाडून सरीवर दोन्ही साईडनं चार चार बोटाच्या अंतरानं आपण टोकन पद्धतीनं लागवड करू शकता. किंवा त्यानंतर आपण सपाट वाफ्यामध्ये खुरप्याने आडव्या रेघा ओढून त्यामध्ये बी पेरू शकता आणि झाकून घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या पद्धती कोथिंबीर लागवडीच्या आहेत. किंवा बी विस्कटून देखील आपण तुषारनं पाणी देणार असाल तर त्या पद्धतीनं सुद्धा आपण कोथिंबीरीची लागवड करू शकता. किंवा अनेक शेतकरी कोथिंबीरीची पेरणीसुद्धा करतात. पेरणी करत असाल तर खूप जास्त काही खोल बियाणं जाणार नाही याची काळजी घ्या. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कोथिंबीरीची लागवड करू शकता. पण कोथिंबीर लागवड करण्या अगोदर किंवा पेरण्या अगोदर बियाण्याची लवकरात लवकर उगवण होण्यासाठी रात्रभर बियाणं पाण्यात भिजवायचं आणि ओल्या पोत्यामध्ये बांधून ठेवायचं. अशा पद्धतीनं भिजवलेलं बियाणं लवकरात लवकर उगतं. साधारणपणे 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये कोथिंबीर आपलं उगवून येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कोथिंबीरीचं पीक घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे कोथिंबीर उगण्यासाठी 8 ते 10 दिवस, जास्तीत जास्त 12-13 दिवसापर्यंत सुद्धा वेळ लागतो. त्यामुळं कोथिंबीरीची उगवण होण्या अगोदर आपल्याला त्याला 2 ते 3 पाणी देणं आवश्यक आहे. तेव्हाच आपल्या कोथिंबीरीची 100% उगवण होईल आणि 100% उगवण झाली म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळायला मदत होईल. त्यानंतर उन्हाळी कोथिंबीर लवकरात लवकर निघण्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन सुद्धा योग्य पद्धतीनं करणं आवश्यक आहे. त्यामध्ये खूप महागात न जाता आपण फक्त युरियाचा वापर करून देखील कोथिंबीरीचं पीक घेऊ शकतो. तर युरियाचा वापर कधी करायचा? कोथिंबीर आपलं उगवून आल्यानंतर आपण 8 ते 10 दिवसांनी पहिला युरियाचा हप्ता देऊ शकता. त्यानंतर दुसरा हप्ता आपण 15 दिवसाच्या अंतराने परत एकदा देऊ शकता. अशा पद्धतीनं आपण 2 वेळा जर आपल्या कोथिंबीरीच्या पिकाला युरिया दिला तर नक्कीच कोथिंबीरीची झपाट्यानं वाढ होते, कोथिंबीरीला कलर चांगला येतो, हिरवेपणा चांगला राहतो आणि जास्तीत जास्त उत्पादन देखील मिळतं. त्यामुळं फक्त आपण युरियाचा वापर करून देखील कोथिंबीरीचं पीक घेऊ शकता. त्यानंतर उन्हाळ्यात कोथिंबीरीचं पीक घेण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जमीन लवकर सुकते, लवकर वाळते, त्यामुळे परत परत पाणी देण्याची गरज पडते. कोथिंबीर पिकाला सुद्धा उन्हाळ्यामध्ये भरपूर पाण्याची गरज असते. त्यामुळं जमिनीच्या प्रकारानुसार आपण कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन करावं. आणि विशेष म्हणजे भरपूर तापमान असल्यामुळं कोथिंबीरीची झाडं बऱ्याचदा वाळतात, त्यामुळं पाणी वेळोवेळी द्या. आणि विशेष म्हणजे ज्या शेतामध्ये आपण कोथिंबीरीची लागवड करत आहात त्या शेताच्या चारही साईडनं आपण मक्याच्या 2-2 ओळी लावा, जेणेकरून तापमान कमी होण्यास मदत होईल आणि कोथिंबीरीचं पीक चांगलं येईल.